अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. निधी वितरणासाठी जिल्हा यंत्रणेची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे.
विदर्भासह कोकण किनारपट्टीला देण्यात आलेला पावसाचा इशारा आजही कायम आहे. पाच नोव्हेंबरपर्यंत राज्यभर ढगाळ वातावरण आणि हलका ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मदत जमा करण्यास सुरुवात झालेली असून कर्जमाफी संदर्भामध्ये योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसेच बाधित शेतकऱ्यांना आधी आधार आवश्यक असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. सांगोला तालुक्यामध्ये बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठ्ठावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे. तहसीलदार संतोष कंसे यांच्याकडून माहिती देण्यात आली. अतिवृष्टीचा ज्वारीला फटका बसलेला असून रब्बी पेरणीला अवकाळीचा अडथळा येतोय. गहू, हरभरा आणि मकाचे क्षेत्र वाढवण्याची शक्यता. कळवण तालुक्यामध्ये तब्बल पाच हजार वीस हेक्टर शेतीचे नुकसान झालेले असून अवकाळीचा फटका बसतोय. पंधरा हजार सहाशे शेतकरी बाधित. बच्चू कडू शेतकरी नेत्यांची आज मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झालेली असून शेतकरी कर्जमाफीवरती आंदोलक ठाम आहे. नागपूर जाम केले आहे. ज्वारीचे कोठार असलेल्या सोलापुरामध्ये यंदा ज्वारीचे उत्पादन घटण्याचे संकेत दिसून येत आहे. अतिवृष्टीमुळे रब्बी हंगाम लांबणीवरती जाऊ शकतो. गहू हरभऱ्याचा पेरा यंदा वाढणार असून ज्वारीच्या दरवाढीचे संकेत. नाशिक जिल्ह्यामध्ये चार मंत्री असून सुद्धा तीन लाख शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा आहे. दिवाळीपूर्वीच मदतीची घोषणा फोल गेलेली आहे. बळीराजाला अवघे अठ्याहत्तर कोटी रुपये वितरित करण्यात आले. आठ दिवसांमध्ये सोने दहा हजार रुपयांनी स्वस्त झालेले आहे. चांदी सत्तावीस हजार रुपयांनी उतरली. लग्नसराईमध्ये काहीसा दिलासा. भात ऊसाला अवकाळीचा सर्वाधिक फटका बसलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वीस टक्क्यांपर्यंत भात पिकांचे नुकसान झालेले असून पंधरा हजार हेक्टर क्षेत्र प्रभावित झालेले आहे. रेणापूर तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून शेतकरी हतबल झालेले आहे. शेती अवजारे, साहित्य, चारागुरे सुद्धा वाहून गेली. सोयाबीनचे पीक शेतकऱ्यांच्या हाती आलेले असून मात्र हमीभाव केंद्राचा मुहूर्तच ठरेना. अवकाळीच्या फटक्याने उत्पादन घटलेले आहे. त्यामध्ये कवडीमोल भावामध्ये करावी लागते विक्री. अतिवृष्टी अनुदानाला फार्मर I D, E केवायसीचा खोडा. सेलू तालुका कागदपत्र दाखल केले तरी सुद्धा शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. आता ब्ल्यू इकॉनॉमीकडे झेप. तब्बल बारा लाख कोटींचे करार करण्यात आले. पंतप्रधान मोदी यांनी मुंबईमध्ये मेराटाईम लीडर परिषदेमध्ये मांडला सागरी विकासाचा रोडमॅप. म्हणाले, भारत जगासाठी ठरेल स्थिर दीपस्तंभ. ऑक्टोबरमध्ये सुद्धा पाट सोडेना. सरासरीच्या एकशे पंधरा टक्के पाऊस झालेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पावसामुळे वातावरणात गारवा वाढलेला आहे. सतर्कतेचे आवाहन करण्यात आले. शास्तीची पंच्याहत्तर टक्के रक्कम माफ होणार. योजनेसाठी दोनच दिवस शिल्लक राहिलेले असून ऑनलाईन पद्धतीने भरणा करा.
रेशन दुकानातून निकृष्ट दर्जाच्या धान्याचा पुरवठा होत असून मूर्तिजापूर तालुक्यामध्ये तक्रारी वाढलेल्या आहे. लाभार्थ्यांचे आरोग्य धोक्यामध्ये सापडले. लिंबूचे दर घसरले. भंडाराज परिसरामधील शेतकरी हवालदिल झाले. निसर्गाचा लहरीपणा उठला मुळावरती. पीक विम्याचे पाच रुपये शेतकऱ्यांनी केले परत. अकोल्यातील वास्तव प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांची थट्टा केली जाते. पाच दिवसांपासून भरकटलेल्या मच्छीमार बोटींपैकी सात जण बेपत्ता आहे. दोन बोटी मरीन पालघरपासून एकशे चोवीस किलोमीटर अंतरावरती सापडल्या. चार बोटींचा ठिकाणा नाही. सोयाबीनसह उडीद मुगाची हमीभाव खरेदी ही पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. दक्षता पथकाची नजर. मोन्था चक्रीवादळामुळे महाराष्ट्रावरती अवकाळीचे ढग. पाच नोव्हेंबरपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. मराठवाड्यामधील चाळीस मंडळांमध्ये जोरदार पाऊस. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नऊशे तेरा कोटी रुपये वितरित करण्यात येणार. अतिवृष्टीग्रस्त मत्स्य उत्पादकांसाठी मदतीची घोषणा करण्यात आलेली आहे. पूर्ण नष्ट झालेल्या बोटींसाठी पंधरा हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. ऑफर्स मागे धावतायत क्रेडिट कार्ड धारक. बेचाळीस टक्के लोकांची पन्नास हजार रुपयांची दिवाळी खरेदी. सर्वेक्षण गृहोपयोगी उपकरणांना जास्त प्राधान्य. आता मोबाईलवरती दिसणार कॉलरचे नाव. फोर जी आणि फाय जी ग्राहकांसाठी मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत देशभरामध्ये टप्प्याटप्प्याने सेवा सुरू होणार. हरियाणामध्ये पायलट चाचणीला सुरुवात झालेली असून फसवे कॉल व सायबर गुन्ह्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी होणार मोठा फायदा. रब्बीसाठी सवलतीच्या दरामध्ये हरभरा गहू बियाण्यांचे वाटप करण्यात येणार. अकोला जिल्ह्यामध्ये चार हजार क्विंटल बियाण्यांचे वितरण सुरू झालेले आहे. बेल्टमध्ये कापूस उत्पादक शेतकरी सापडले दुहेरी संकटामध्ये. ओल्या कापसाला बाजारामध्ये भाव मिळेना. वेचणीसाठी मोजावे लागतायत किलोमागे दहा रुपये. शासकीय खरेदी केंद्र बंदच असून खुल्या बाजारामध्ये कापसाला कवडीमोल भाव मिळतोय. सोयाबीनला सुद्धा भाव मिळेना. लागवड खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी हतबल झाले. धरणे फुल भरलेले असून शेती सुद्धा आता फुलणार. रब्बी साथ देणार का? सर्वाधिक क्षेत्र हे गहू हरभऱ्याचे. नाविन्यपूर्ण पिके सुद्धा आता बहरणार. आधार कार्डची ई केवायसी न केल्यास मजुरी थांबणार. मनरेगा कामगारांसाठी अंतिम इशारा देण्यात आला. वादळी पावसाचा तडाखा, पिके पाण्याखाली गेली. शेतकरी हवालदिल झालेले असून बुलढाणा तालुक्यामधील पंधरा गावांना पावसाचा फटका बसलेला आहे. शेतामध्ये साचले पाणी, मका कापसाचे अतोनात नुकसान झाले. रब्बी हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये पोषक वातावरण निर्माण झालेले असून सरासरीच्या त्रेसष्ट टक्के आतापर्यंत पडला पाऊस. ढगाळ वातावरणामुळे तुरीवरती अळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये अळीचा प्रहार झालेला आहे.
खरडून निघालेल्या पाणी थांबलेल्या शेतामध्ये रब्बी पेरणी कशा प्रकारे करायची, अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पेरणी करता येत नसल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडले, शेतीचे कामे थांबली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मातीमोल भावामध्ये कापसाची विक्री केली जाते. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले असून सीसीआयकडून खरेदी सुरू झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त. नकली बियाणे बनवणाऱ्यांना चाप बसवणारा शेतकऱ्यांचा साथी. कृषी क्षेत्रामध्ये गुणवत्ता पारदर्शकतेसाठी सरकारचे पाऊल. बियाणांचे वितरण व विक्री ऑनलाईन पद्धतीने होणार. बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ मेहकर जिल्ह्यात सुद्धा पेटणार आंदोलन. संभाजी ब्रिगेडचा इशारा, मुख्यमंत्र्यांना देण्यात आले निवेदन. युवकांनो तयारीला लागा, अठ्ठेचाळीस पदांसाठी होणार पोलीस भरती. आवेदन अर्जाला सुरुवात करण्यात आलेली असून तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. तू केंद्रासाठीचे प्रस्ताव निर्णयाच्या प्रतीक्षेमध्ये, अर्जदारांकडून वेट आणि वॉच. वाशिम तालुक्यामध्ये रब्बी हंगामाला प्रारंभ झालेला असून पेरणीला सुरुवात झालेली आहे. गहू हरभऱ्याला पसंती मिळत आहे. उंबरडा बाजार परिसरामध्ये तुरीवरती वाळवीचे संकट आलेले असून शेतकरी हतबल झालेले आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची मागणी केली जाते. टमाट्याच्या लालीला पावसाचा तडाखा बसलेला असून वीस रुपये किलो दर आणखी घसरण होण्याचा अंदाज. मालेगाव तालुक्यामध्ये सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच भरपाई मिळाली. तसेच दहा हजार शेतकऱ्यांना दिवाळीनंतर लाभ मिळतोय. अद्यापसुद्धा तीस हजारांपेक्षा अधिक शेतकरी प्रतीक्षेमध्ये आहे. बागलाण तालुक्यातील तेहतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती बावीस कोटी रुपये जमा करण्यात आले. शेतकरी झाले खुश. पुनन खोऱ्यातील नुकसानीची अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली. सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. चांदवड तालुक्यामधील द्राक्ष उत्पादक संकटामध्ये सापडलेले आहे. जोरदार पाऊस, ढगाळ वातावरणामुळे द्राक्षबागांना फटका बसतोय. परतीच्या पावसाने खामखेडा परिसरामधील शेतकरी हवालदिल झाले. कांद्यावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव. मुसळधार पावसाने टोमॅटो पीक झाले आडवे. उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. सिन्नरला चार पॉईंट पाच कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले. सहा हजार शेतकऱ्यांना मिळाली भरपाई. आठ हजार शेतकरी अजूनसुद्धा प्रतीक्षेमध्ये आहे. येवला तालुक्यामध्ये पुन्हा मुसळधार पाऊस सुरू असून पिकांच्या नुकसानीमुळे शेतकरी धास्तावलेले आहे. मका, कांदा रोपे, सोयाबीनचे नुकसान झाले. खरीप हंगाम करणार कर्जबाजारी. चार एकर द्राक्षबागेवरती चालवली कुऱ्हाड. वेळापूर येथील घटना. सततच्या पावसाने द्राक्ष उत्पादक चिंतेमध्ये सापडले. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये परतीच्या पावसाने चौदाशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. कृषी अधिकाऱ्यांसह महसूल विभागाकडून पाहणी सुरू. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हेक्टरवरील पंच्याऐंशी हजार पूरग्रस्तांना मिळणार पंच्याण्णव कोटी रुपये. मदत निधीसाठी दोनदा स्वतंत्र आदेश देण्यात आले. दोन हेक्टरपेक्षा कमी बाधितांची संख्या सहा लाख अठ्याहत्तर हजारांवरती आहे. दोन हेक्टरच्या आतील पंचनामे आधी झाल्यामुळे पुढच्या कामाला विलंब.
खरडून गेलेल्या क्षेत्रासाठी चाळीस कोटींच्या मदतीची आवश्यकता असून सोलापूर जिल्ह्यामध्ये आठ तालुक्यातील पंधरा हजार शेतकऱ्यांच्या नऊ हजार हेक्टरची माती गेली वाहून. राज्यामध्ये मातृवंदना योजनेअंतर्गत शेहेचाळीस लाख महिलांना लाभ मिळत असून एक हजार आठशे अडतीस कोटींचा निधी वितरित करण्यात आला. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा अवकाळीचा कहर सुरू असून हजारो हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली. शिरपूर, साक्री व शिंदखेडा तालुक्यातील बळीराजा अतिवृष्टीमुळे हवालदिल झालेला आहे. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसानभरपाई देण्याची मागणी केली जाते. भडगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टीच्या अनुदानाला ई केवायसीचा खोडा असून दिवाळी झाली तरी शेकडो शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. ॲप्लिकेशन बंद असल्याने मोठी अडचण निर्माण होते. महिना उलटला तरी अतिवृष्टीचे पंचनामे होत नाही. वेल्हाणे येथील प्रकार शेतकरी हतबल झालेले असून तालुक्यामधील इतर गावांमध्ये शेतकऱ्यांना मिळाला मदत निधी. कापूस मक्याला लागवड खर्चानुसार भाव देण्याची मागणी केली जाते. तसेच कापसाला दहा हजार रुपये भाव देण्याची मागणी केली जाते. जमीन भूसंपदा प्रकरणी विश्वासामध्ये घेतले जात नसल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहे. तळोदा शिवारातून जाणाऱ्या शेवाडी अंकलेश्वर राष्ट्रीय महामार्गाच्या बायपास रस्त्याच्या प्रक्रियेला हरकत. बाराशे गावांमध्ये पुन्हा मुसळधार पाऊस झालेला असून मराठवाड्यामध्ये चाळीस मंडळांमध्ये झाली अतिवृष्टी. उसनवारीवरती दिवाळी झाल्यानंतर केली मदत जाहीर, तरीसुद्धा केवायसीची अडचण निर्माण. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याला आठशे छत्तीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये मिळणार. सव्वा दोन लाख शेतकरी फार्मर I D विना कसा मिळणार शासकीय योजनांचा नांदेडमध्ये लाभ? सोयाबीनलाही फुटतायत कोंब आणि कापसाच्या झाल्या वाती, पिकांची होते माती. अतिवृष्टीनंतर अवकाळीने बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड नुकसान झालेले असून सव्वा सात हजार हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेली. अनुदानाच्या प्रतीक्षेमध्येच गेली ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांची दिवाळी. सिल्लोड तालुक्यातील स्थिती खरीप हंगाम हातचा गेल्याने आली निराशा. पिके गेली, मदतसुद्धा नाही. आश्वासनाचा बार हा फुसकाच. गंगापूर तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेले असून घोषित केलेले पॅकेज कागदावरतीच. अतिवृष्टीने हातातोंडाचा घास हिरवला. राज्य शासनाकडून मदतीचा घाससुद्धा गायब झाला. पाचोड परिसरामध्ये पंचनामे झाले, प्रस्ताव सुद्धा गेला, पण मदत कुठे? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेले असून आता खतांचे दरसुद्धा पार भडकलेले आहे. दुष्काळामध्ये तेरावा महिना खत कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवरती चोडले मीठ. खरडून गेलेल्या जमिनी, बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्तीचे प्रस्ताव द्या, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. दोन हेक्टरपर्यंत जमीन लागवडीयोग्य होण्याचा दावा करण्यात आला. कपाशीच्या वाती झाल्या, सोयाबीनसुद्धा पाण्यामध्ये गेले. अतिवृष्टीनंतर अवकाळीने पिकांचे प्रचंड नुकसान झाले. धारूर, केज, अंबाजोगाई, परळी तालुक्यातील तेरा मंडळांमध्ये अतिवृष्टीची झाली नोंद. परतीच्या पावसाचा जोर, कापूस वेचणी थांबलेली असून सोयाबीनला फुटले कोंब, शेतकरी झाले हवालदिल. शासनाने नुकसान भरपाई रकमेमध्ये मोठी वाढ करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून होत आहे.
धोरण आणि शेतकऱ्यांचे मरण. अतिवृष्टीने शेतकरी गार झालेले असून नुकसान लाखोमध्ये होते, अनुदान मात्र हजारात मिळते. नियमांच्या कचाट्याने शेतकरी बेजार झाले. सप्टेंबर महिन्यातील पिकांच्या नुकसानीपोटी तीनशे छप्पन कोटींची मदत जाहीर करण्यात आली. जालना जिल्ह्यामधील पाच लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. बुधवारी शासनाकडून जी आर जारी करण्यात येणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.